पाहता लोचनी रूप पाहता लोचनी
गणपती बाप्पा ए गजानना श्री गणराया करू आरती तुझला. ए गजानना श्री गणराया करू आरती तुझला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
ते पण आज शुक्रवारचं लक्ष्मीचं ते बोलतात.
हा हा परसादी वाटा.
महाराजा, सेवा चाकरी केलेली असा ती मान्य करून घे.
हो महाराजा.
सगळ्यांका सुखी राख.
हो देवा महाराजा.
काय इडापिडा असतात ते दूर कर. सगळ्यांका सुखी राख. ढोरांका सांभाळ कर. नोकरी धंदा यश संपादन भरभराटी. आज गणपतीचा तिसरा दिवस. अशाच पद्धतीने धूमधडाक्यात कार्यक्रम दे, वर्षावास करून दे. सगळ्यांका बरा कर, सुखी राख आणि मान्य करून घे.
होय देवा महाराजा.
हो महाराजा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. जय. खाण्यापिण्याची.
सोय झालेली आहे.
सोय.
घे आणि वाड्या बाहेर ठेव.
हा बेसनाची त्याच्यामध्ये मिरची घालतात.
जेवायला या सर्वांनी.
आकरा रोडला गेला ना का उजव्या हाताला तिथं काकड्याचा मोठा दुकान आहे हॉटेल.
खयच्या रोडला सांगतात.
तर मंडळी, मी सुकन्या ताम्हाणेकर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या Kokani Sukanya यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे गणपती बाप्पाचा तिसरा दिवस. तर आधी तुम्ही बघितलंच असेल, बाप्पाची आरती झाली, ते सकाळची पूजा झाली, नैवेद्यसुद्धा झाला, नैवेद्यसुद्धा दाखवला. आता आपण चाललोय मामाच्या घरी. तर चला तर मग बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय काय बघणार आहोत. पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. चला तर मग.
आईला फोन करा.
आत्ता आपण आलोय माझ्या मामाच्या घरी, म्हणजे मम्मीच्या माहेरी, नागव्याला, तवटेवाडीत.
जेवायचे पडलात ना मग झालं.
Bye bye. आपण आलोय बब्बत्याच्या घरी. हाय पवन.
कुठे जातो? ठाण्याला कुठे? ठाण्याला कुठे? ठाण्याला कुठे? कुठे?
Bye bye.
ए बाय बाय.
बाय. आता आपण आलोय कणकवली बाजारपेठमध्ये. आता आपण आलोय हरकुळला मम्मीच्या मामाच्या घरी.
म्हणजे कसं जाता जाता कोण पण रिक्षावाला ऐकतो.
हा आहे मम्मीच्या मामाच्या घरचा गणपती बाप्पा.
तर आम्ही
हे आहे कोटेश्वराचं मंदिर. आलोय सापळे मामांच्या घरी, जिजूंच्या मामांच्या घरी.
जाऊ.
आत्ता आपण आलोय हरकुळमध्ये श्रीदेव कोटेश्वर प्रसन्न मंदिरात.
हे धर शिवानी.
हा आहे आजूबाजूचा परिसर. पेठ आणि हा आहे मंचेकर वडापाव आणि कोकणातली लालपरी.
काढायला लागते तुला.
आत्ता वाजले संध्याकाळचे सात. आत्ता पण आपल्या घरी आलेले आहोत आणि आत्ता आपल्याकडे भजन पण आहे. चला मग आपण डायरेक्ट भजनाला भेटूया.
आज आपल्या घरी भजन होतं आणि भजनाला स्पेशल बटाटा भजी आणि चटणी.
तुम्ही पण या खायला. आता आपलं भजन संपलेलं आहे आणि आत्ता वाजलेत रात्रीचे अकरा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं, सकाळी आपल्या घरी बाप्पाचं भजन झालं, आरती झाली आणि नैवेद्यसुद्धा दाखवला. आणि नंतर आपण गेलो नागव्याला मामाच्या घरी, तिकडून नंतर आपण गेलो बब्यात्याच्या घरी आणि मम्मीच्या मामाच्या घरी आणि सापळे मामांच्या घरी, आणि संध्याकाळी आपल्या घरी भजनसुद्धा होतं. तर आता भजन संपलेलं आहे, तर आता आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोयीन राहा.